बातमी कल्याणातून. कल्याणमध्ये शेतकऱ्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. बैलांना चारा घेण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यावर हल्ला करण्यात आलाय. अज्ञाताकडून शेतकऱ्यावर हल्ला करण्यात आलाय. शेतकरी गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किशोर पगारे. किशोर, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. एका शेतकऱ्यावर प्राणघातक हल्ला घडलेला आहे. माहिती मिळते की कल्याण जवळील सापर्डे नावाचं गाव आहे, त्या गावाचा हा रहिवासी आहे. बारक्या मडवी असं या शेतकऱ्याचं नाव आहे आणि या शेतकऱ्यावर पूर्व वैमनस्यातून ही घटना घडलेली आहे. पोलीस अधिक तपास करीत आहेत. कोयत्याने त्याच्यावर वार करण्यात आलेले आहेत आणि वार जे आहे त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा करण्यात आले आहे. एका खासगी रुग्णालयात त्याला ऍडमिट केलेला आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे. प्राणघातक हल्ल्यातून आता तो त्याची जी ट्रीटमेंट आहे ती डॉक्टर करत आहेत.
जी
पोलीस कसोशीने तपास करत आहेत. मात्र आरोपी जे ते अज्ञात होते ते फरार झालेले आहेत. पोलिसांचा तपास सुरू आहे आता या प्रकरणात सध्या.
जी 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 धन्यवाद किशोर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.